आजचे जे स्तोत्र आम्ही गाणार आहोत ते स्तोत्र झावळ्यांच्या रविवारचं आहे. हा आमचा या अशा व्यासपीठावर पहिलाच प्रयत्न आहे. आजच्या या जे स्तोत्र आम्ही गाणार आहोत ते स्तोत्रातून एक लेकरू आपल्या पित्याची मदत मागत आहे, सहाय्य मागत आहे. जे दुःख सहन तो करणार आहे त्यातून त्याला धैर्य मिळावं आणि त्याची वाटचाल एक चांगल्या दिशेने व्हावी यासाठी तो देवाची आळवणी करत आहे. ऐकूया आपण आजचं हे स्तोत्र.
माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का अंतरला? हे माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का अंतरला? मला पाहणारे सर्व माझा उपहास करतात. ते वाकुल्या दाखवितात, थट्टेने डोके हलवतात. त्यांनी परमेश्वरावर आपला हवाला टाकला, तो त्याला मुक्त करो. तो जर त्याचा आवडता असेल तर तो त्याला सोडवो. माझ्या देवा, तू मला का अंतरला? माझ्या देवा, तू मला का अंतरला? माझी वस्त्रे वाटून घेतात.
माझ्या देवा तू मला का
अवर लेडी ऑफ रोझरी चर्च, गोरेगाव, आपलं सादरीकरण केल्याबद्दल धन्यवाद.